तिने 4च्यापटीतल्या संख्या लावून दाखवते आता. मोठ्याने बोलशील बाई.
4,
हा.
8,
हा.
12, 16,
व्हेरी गुड.
20,
शाबास.
24,
शाबास.
28,
शाबास. नेमन पाय पुढे आता, नेमन पाय. चार घर कुदायचं. हा.
30,
चार घर उड्या मारत जायच्या.
36,
शाबास.
40,
व्हेरी गुड. पुढे.
44,
शाबास.
48,
व्हेरी गुड.
52,
शाबास. इकडे.
56,
व्हेरी गुड.
60, 64,
शाबास.
68, 71,
नेमन पाय बरं.
72,
व्यवस्थित घर मोजायचे तेवढे. चार घर मोजायचे.
76,
चार घर पुढे.
80,
प्रॅक्टिस करून यायची अजून पुढच्या संख्यांची.
84,
5, 6, 7, 8, 9, 10.
88, 92,
हम्म.
96.
Very good.
99.
नाही, व्यवस्थित पाय, व्यवस्थित पाय.
100.
Very good. शाबास, शाबास, शाबास. छान लावले नंदीने 4च्या टप्पटीने संख्या.